सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील तामगाव इथल्या DMR foundation संचलित श्री स्वामी समर्थ सेवा आणि बालसंस्कार केंद्रामार्फत कार्यक्रम घेण्यात आला. गावातील आजी माजी सैनिकांसह त्यांच्या माता-पित्यांचा सत्कार करण्यात आला. देशरक्षणासाठी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. करवीर तालुक्यातील तामगाव इथं आजी माजी सैनिक आणि त्यांच्या माता-पित्यांचा सत्कार करण्यात आला. भारत पाकिस्तान युद्धात वीरमरण आलेल्या जवानांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाला सुरुवात झाली. फाउंडेशनचे संस्थापक रणजित दुर्गुळे यांनी विविध उपक्रमांचा आढावा घेतला, तर उपाध्यक्षा मीनाक्षी दुर्गुळे यांनी सत्काराबाबत माहिती दिली. यावेळी DMR foundation आणि उपस्थितांच्या वतीनं तामगावचे जवान मिलिंद घाटगे, आकाश देसाई, विनायक पुजारी, राजेश हराळे, उमेश गंगाधर यांच्यासह त्यांच्या माता-पित्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मालती सावंत, कार्याध्यक्ष अनिल खामकर, जितेश तटकरे, युवराज देसाई, अजय देसाई, संदेश दिवेकर, राहुल सुर्वे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.